आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जनसुरक्षा कायदा सरकार जे आणत आहे, त्याचं बिल अधिवेशनामध्ये ते जे आणणार आहे, त्याच्यावर एकच कळतंय की हे सरकार आणि सरकारमध्ये असणारे सर्व पक्ष आणि नेते हे सामान्य लोकांना घाबरलेले आहेत. त्याच्याचबरोबर जे विरोधक त्यांचे जे खऱ्या गोष्टी आहेत त्यांच्या पद्धतीने सरकार कमी पडत आहे, ते आंदोलनाच्या माध्यमातून लोकांसमोर आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. या सगळ्या गोष्टी बघता हे सरकार खऱ्या अर्थाने घाबरल्यामुळे संविधानाचा आवाज दाबण्यासाठी, सामान्य लोकांचा आवाज दाबण्यासाठी आणि या महाराष्ट्रातून लोकशाही ही कुठेतरी दूर गेली पाहिजे या हेतूतून जनसुरक्षा कायद्याचं बिल या अधिवेशनामध्ये आणत आहे. त्या कायद्याच्या बिलाचा आम्ही निषेध करतो आणि अप्रत्यक्षपणे कुठेतरी संविधानाचा आवाज आणि संविधानाने दिलेले मूलभूत हक्क हे कुठेतरी पायाखाली तुडवण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. उद्या जाऊन जर शेतकऱ्यांना कुठली अडचण आली, विम्याचा पैसा मिळाला नाही, जर कुठेतरी सरकार मुद्दामून दाबून मुटकून जर त्यांच्या जमिनी घेत असतील आणि त्यांना जर त्या बाबतीत आंदोलन करायचं असेल तर हा कायदा आल्यानंतर ते आंदोलन करता येणार नाही. एखाद्या महिलेवर अन्याय झाला आणि एखादं गाव म्हणालं की या महिलेच्या बरोबर आपण उभं राहिलं पाहिजे आणि त्या हेतूतून जर कुणी एकत्रित येत असेल तर त्या लोकांना सुद्धा एकत्रित येता येणार नाही. अशा प्रकारचा हा कायदा आहे, जनसुरक्षा कायदा. म्हणजे खऱ्या अर्थाने संविधानाचा आवाज दाबण्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रयत्न आहे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. नाही, या चर्चेमध्ये आम्ही आक्रमक पद्धतीने शेतकऱ्यांची व शेतकऱ्याच्या परिवाराची भूमिका मांडणार आहोत. जर या सरकारने आमच्या आणि शेतकऱ्याच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आम्ही रस्त्यावर उतरू, नाहीतर जे काय आमच्याकडे ताकद एक आमदार म्हणून त्या ठिकाणी दिलेली आणि सेशनमध्ये जी ताकद वापरण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण एकत्रित करू असा विश्वास या ठिकाणी आम्हा सगळ्यांना वाटतो. आणि हे जे सगळे आश्वासनं आहेत जे आम्ही मांडणार आहोत ते इलेक्शनच्या काळामध्ये सत्तेत असणारे प्रत्येक नेते हे फक्त मतं मिळवण्यासाठी शेतकऱ्यांची दिशाभूल करत होते असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यावेळेस जे जे मुद्दे मांडले ते ते आता तुम्ही सत्ता आल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात तुमचे आमदार निवडून आल्यानंतर आता त्या सगळे शब्द तुम्ही जे शेतकरी कष्ट करायला दिलेत ते तुम्हाला मान्य करावेच लागतील अशी भूमिका आम्ही सर्वजण घेणार आहोत. फक्त आम्ही विरोधकातल्या सर्व आमदारांना नेत्यांना विनंती करतो की एकत्रित लढण्याची जरूरत आहे. एक वेगळ्या पद्धतीने लढतंय, सगळे एकाच विषयासाठी लढतंय, पण एकत्रित जर आपण सर्वजण मिळून लढलो तर नक्कीच आपली ताकद ही खूप मोठी आहे असं आमच्या सारख्याला वाटतं. त्यामुळे सर्व विरोधी पक्षामध्ये असणाऱ्या नेत्यांनी, सर्व पक्षांच्या नेत्यांनी शेतकऱ्यांच्या विषयासाठी एकत्रित येण्याची जरूरत आहे.